काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापुरात मोठा गौप्यस्फोट केलाय. दोनदा पराभव झाला तरी मला आणि प्रणितीला भाजपनं पक्षप्रवेशाची ऑफर दिली आहे असा गौप्यस्फोट सुशीलकुमार शिंदे यांनी केलाय. मात्र काँग्रेस आमच्या रक्तात आहे, त्यामुळे काँग्रेस सोडणं शक्य नाही असं त्यांनी म्हटलंय.
प्रणितीताईला किंवा मला बीजेपी मध्ये या म्हणतात, आता कसं शक्य आहे हो? ज्या आईच्या कुशीवर आम्ही वाढलो तिथं आमचं बाळपण गेलं, आमचं तारुण्य गेलं, आता मी त्र्याऐंशी वर्षामध्ये आहे, आता कसं दुसऱ्याचं घर उभा करणार, शक्य नाही.
तर या सगळ्या संदर्भात संवाद साधूया आपले प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांच्याकडून. अभिषेक, मोठा गौप्यस्फोट हा म्हणता येईल, मात्र ही ऑफर कधी देण्यात आलेली होती किंवा काय त्याबाबत काही त्यांनी सविस्तरपणे यावेळेला सांगितलं का?
अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
काय अधिकची माहिती आणि काय प्रतिक्रिया यानंतर उमटतायत?
अ, नक्कीच अ, अ, एका अक्कलकोट तालुक्यातील एका शेतामध्ये हुरडा पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं. अ, त्या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे हे देखील उपस्थित होते आणि त्या दरम्यान कार्यकर्त्यांशी संवाद साधताना मोठा गौप्यस्फोट हा सुशीलकुमार शिंदेंनी त्या ठिकाणी केलेला आहे. अ, एकंदरीत जर पाहिलं तर भाजपकडून मला आणि अ, प्रणितींना नेहमी ऑफर येते. माझा दोन वेळा पराभव झालेला आहे तरी सुद्धा ऑफर येते, मात्र माझं संपूर्ण आयुष्य आणि बालपण हे काँग्रेसमध्ये गेलेलं आहे, मग त्यामुळे मी असा निर्णय कसा घेऊ शकतो असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि एकंदरीत अ, भाजपकडनं ऑफर येते हे त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. आपण पाहतोय सोलापूर लोकसभेच्या जागेवरून दिवसेंदिवस वातावरण तापताना दिसून येते.
हम्म,
काँग्रेसचा चेहरा प्रणिती शिंदे यांचा समोर येत असताना भाजपला उमेदवार आणखी शोधावा लागतोय. उमेदवाराच्या शोधात भाजप आहे आणि अशातच आणखी राजकीय वातावरण हे तापलेलं दिसून येत आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
तारुण्य गेलं.